आणि त्यातल्या त्यात अं, चंदू काकांचं प्लॅनिंग मला माहीत होतं की सगळ्या गोष्टी या प्रॉपर, सगळे लीडर्स प्रॉपर आहेत तिथे. आणि आम्ही आतापर्यंत भरपूर ओपनिंग केले रेसिडेन्शियल बरं का, कमर्शियल नाही, भरपूर आम्ही ओपनिंग केले, पण त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट प्लॅनिंग आणि जबरदस्त अशी अरेंजमेंट केल्याबद्दल बंडू सर असतील, चव्हाण सर असतील आणि आमचे सगळ्यात अ, सुभेदार आमचे सगळ्यांचे
माधव.
हर हर महादेव.
अ, महादेव सर असतील किंवा चंदू काका असतील, आपल्या मार्गदर्शक, चंदू काकांचं मार्गदर्शकच असते.
और बहुत मेहनत की है सर. हम लोग आए तो देखे पूरा पसीने से गीला पूरा.
आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा घामाने शर्ट भिजलं होतं त्यांचं.
नाही, ती, तीन दिवस तिने एवढी धाव, म्हणजे साठ वयाच्या मानाने एवढी धावपळ करावी तिने.
हा, आणि ऍक्च्युली खरं सांगू का, मी मी जेव्हा काकांना पहिल्यांदा भेटलो ना, डेमॉन्स्ट्रेशन केलं आम्ही वाघाई सरांच्या घरी, तर अ, पहिली गोष्ट मला वाटतच नाही त्यांचं वय साठ आहे. आता त्यांच्या घरात Kangen गेल्यामुळे दहा वर्ष रिटर्न येणार दोन महिन्यात, बरोबर आहे की नाही? त्यामुळे एक चांगली संकल्पनेबरोबर आपण आहोत सगळेच जण आणि लोकांना आपण काहीतरी चांगलं देतोय. कोणालाही आपण मशीन विकतोय हे आपण बोलायचं पण नाही हुपरीमध्ये.
नहीं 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 नहीं
मी तर कुठेच बोलत नाही, सरांना पण माहिती आहे.
नहीं.
मी सरांना, वाघाई सरांना बोललो नाही की तुम्हाला मी मशीन देतोय आणि मग आपण असं करू नाही, तुम्ही पाणी प्या.
पाणी
मी चंदू काकांना त्या दिवशी फोनवर बोललो, मशीन येईल ना काका, तुम्ही आधी पाणी प्या, रिलॅक्स.
नाही, पाणी
बंडू सरांना पण फोन केला होता, बंडू सर मशीन आलं, तुम्ही आता फक्त पाणी प्यायचं. जोपर्यंत या पाण्याचा रिझल्ट तुमच्यावर येणार नाही तोपर्यंत आपण लोकांना सांगू शकत नाही.
येत नाही नाही नाही.
तो कॉन्फिडन्स आपल्यामध्ये नाही आहे. आज चव्हाण सरांच्या घरामध्ये सुद्धा रिझल्ट आहे. मगाशी आम्ही घरी गेलो, वहिनी बोलला की वाघाई सरांकडून पाणी आणून आम्ही पितोय आणि आज अक्षरशः असे रिझल्ट आहेत की आम्ही वाट बघतोय म- मशीनची, दोन दिवस झाले की मशीन कधी येते. म्हणजे हीच हा.
आम्ही पंधरा तारखेलाच करणार होतो ओपनिंग.
त्या आता अमोलला का नाही पाणी देतो मी सकाळी दोन वीस वीस लिटरच्या दोन बाटल्या.
सर ने जो मशीन का ऑर्डर डाला ना, वो मशीन वेटिंग में चला गया.
तुला बाथरूमला सारखं यायला यायला. होय.
पण पण काय ना.